श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, 2025मध्ये सगळ्यात पहिला मोठा सण म्हणजे मकर संक्रांत. इंग्रजी नववर्ष सुरू झाले की बाजारामध्ये पतंग, तिळगुळाचे सामान, वाण सामान यांचा सगळा बाजार सुरू होतो. मकर संक्रांतीची लगबग सुरू होते. मकर संक्रांतीचा उत्सव हा निसर्गाचा उत्सव आहे. पौष महिन्यामध्ये सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या उत्सवाला मकर संक्रांत असे म्हणतात. सूर्य आपली पृथ्वीकडील परिभ्रमणाची दिशा बदलतो. तो सहजतेने उत्तरेकडे सरकत जात असतो, म्हणून त्या काळाला उत्तरायण असे म्हणतात. भारतीय सणांना केवळ धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व असते असे नाही, तर वैज्ञानिक आणि आरोग्याच्या दृष्टीनेही भारतीय सणांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. हिवाळ्यामधील कडक थंडीमध्ये शरीराचे अवयव आखडून जातात. रक्ताभिसरण मंद होण्याची शक्यता असते. रक्तवाहिन्या यावर थंडीचा परिणाम झालेला असतो. शरीर रुक्ष झालेले असते. अशा वेळी त्याला स्निग्धतेची गरज असते आणि तिळामध्ये स्निग्धतेचा गुण आहे. जसं आयुर्वेदाच्या दृष्टीने तिळामध्ये असलेले स्निग्धतेचे गुण शरीराला अत्यंत आवश्यक असतात. त्यामुळे मकर संक्रांतीला तिळगुळ खाण्याला महत्त्व असते. मकर संक्रांतीला पतंग उडवण्याची देखील प्रथा आहे. त्याच्या पाठीमागेही विशिष्ट अर्थ आहे. सामान्यतः पतंग उडवण्यासाठी मोठ्या एखाद्या मोकळ्या मैदानामध्ये एखाद्या इमारतीची गच्ची असते किंवा छप्पर असते, त्याच्यावर जावे लागते. त्यामुळे सर्व मुले एकत्र येतात. तसेच या संक्रांतीचा संक्रमण पुण्यकाल हा 14 जानेवारीला सकाळी 8:54 ते सायंकाळी 4:54 असणार आहे. हा मकर संक्रांतीचा सण जवळजवळ 3 दिवस चालतो. पहिल्या दिवशी भोगी असते, त्यानंतर मकर संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत असते. तसेच हे तिन्ही दिवस आपल्यासाठी अतिशय शुभ असतात. बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा केली जाते. मग आपण घरामध्ये किती सुगड आणायच्या आहेत, सुगडामध्ये कोणत्या कोणत्या वस्तू टाकाव्यात, तसेच कोणत्या भाज्यांचा समावेश करावा, तसेच सुगड पूजन करताना आपल्याला काही नियमांचे पालन करायचे आहे. गरोदर स्त्रीने सुगड पूजन करावे का, अशी संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच बाजूला असणारे बेल आयकॉन देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती असे नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आता बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठलात तरी देखील चालेल. बघा, ब्रह्ममुहूर्तावर आपण जी काही सेवा करतो, पूजा करतो, त्याचे आपल्याला पुण्यफळ हे दुगुणित मिळत असते, कारण त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये शांतता असते आणि देवांचा वास देखील पृथ्वीवर असतो असे मान्यता आहे. आणि वातावरणातील शांततेमुळे आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्याकडे आपले मन एकाग्र होत असते. आता बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला जी सुगड पूजायची आहे त्यामध्ये जे साहित्य घालायचं आहे ते आपल्याला अगोदरच आणून ठेवायचं आहे. संक्रांतीसाठी आपल्याला भरपूर भाज्या देखील गोळा कराव्या लागतात, मग या भाज्या देखील आपण अगोदरच आणून ठेवायच्या आहेत, कारण मकर संक्रांतीच्या दिवशी भाज्या तोडत नाहीत. तुम्ही जर या पद्धतीचा अवलंब करणार असाल तर भाज्या तुम्ही आदल्या दिवशीच आणून ठेवा. तसेच संक्रांतीच्या दिवशी आपण जेव्हा आंघोळ करत असतो तेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये सफेद तीळ टाकायला अजिबात विसरू नका. तसेच आंघोळ करण्याच्या अगोदर आपल्या शरीराला उटणं लावलं जातं आणि हे उटणं आपल्याला पांढऱ्या तिळापासून तयार करायचं आहे. पांढरे तीळ थोडेसे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे, त्यामध्ये हळद मिक्स करून हे मिश्रण आपल्याला संपूर्ण शरीराला लावायचं आहे. यामुळे आपलं आरोग्य व्यवस्थित राहते आणि आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता दूर होते. त्यामुळे भोगीच्या दिवशी आणि मकर संक्रांतीच्या दिवशी देखील या वस्तू आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची आहे. आता बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही, बाकी कोणत्याही रंगाचे वस्त्र तुम्ही परिधान करू शकता. आता बघा, घरामध्ये किती सुगड आणायच्या, तर तुम्ही 10 किंवा 5 सुगड घरामध्ये आणू शकता. प्रत्येक महिलेसाठी 5 सुगड हे पूजले जातात. तसेच काही भागात अशी पद्धत आहे की तुळशीचे देखील 5 सुगड घेतले जातात. आता तुमच्या इकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही सुगड घरात आणायचे आहेत. काळ्या रंगाचे किंवा तपकिरी रंगाचे सुगड आपल्याला बाजारामध्ये बघायला मिळतात, त्यापैकी तुम्ही कोणतेही सुगड घरी आणू शकता. आता आमच्याकडे अशी पद्धत आहे की मोठा एक काळ्या रंगाची संक्रांत आणि ज्या 4 छोट्या छोट्या सुगड आहेत त्या घेण्याची पद्धत आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार सुगड घरी आणू शकता. ह्या सुगड घरी आणून आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. तसेच या दिवशी सूर्यदेवाची आठवण काढली जाते असे म्हणतात. सूर्यदेवाने आपल्या शेतामध्ये अखंड पीक पिकावं यासाठी प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ती पिकं वर्षानुवर्षे पुढेही पिकत राहिली पाहिजेत अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. तसेच या मोसमामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या शेतात केल्या जातात. सगळीकडे शेते हिरवीगार झालेली असतात. शेताला नवीन बहार आलेला असतो. त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लागतो. त्यामुळे या मोसमात शेतकरी भोगीची भाजी आणि तीळ मिश्रित भाकरी बाजरीची खातात. आता आपण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशीच भोगीची भाजी बनवायची आहे. आता संक्रांतीच्या दिवशी आपण सुगड पूजन कसे करावे? तर आपण एक चौरंग मांडायचा आहे किंवा तुमच्याकडे चौरंग नसेल, एखादा पाट घेतला तरी देखील चालेल. या पाटावरती तुम्हाला लाल रंगाचं वस्त्र टाकायचं आहे. पाटाच्या भोवती रांगोळी काढायची आहे. तसेच तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ देखील तुम्हाला रांगोळी काढायची आहे. अगदी मोठी रांगोळी काढणं शक्य नसलं तरी देखील चालेल, छोटी रांगोळी काढली तरी चालेल किंवा छोटीशी दोन लक्ष्मीचे पावलं काढली तरी देखील चालेल. लक्ष्मीची पावलं काढल्यानंतर एका पावलामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे आणि दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत असतो. दरवाजाला आंब्याच्या पानाचं तोरण लावावं. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. तसेच ही पूजा मांडण्याच्या अगोदर घरामध्ये गंगाजल व गोमूत्र सगळ्या बाजूनी शिंपडून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. चौरंग किंवा पाट मांडल्यानंतर त्यावर लाल रंगाचं वस्त्र टाकायचं आहे. तसेच सर्वात प्रथम आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो किंवा उपाय करतो ती दिव्याच्या साक्षीने केली जाते. म्हणजे या पूजेला दिवा साक्ष असतो. कोणतीही सेवा ही पूजा ही दिव्याच्या साक्षीने केली जाते. तुम्ही एक प्लेट घ्यायची आहे, त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. प्लेटमध्ये ठेवलेल्या तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर मातीची पणती किंवा कणकेचा दिवा आपण प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. तसेच त्यामध्ये थोडी चिमूटभर हळद टाकायची आहे. तसेच थोडेसे सफेद तीळ देखील या दिव्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. दिव्याला हळदी कुंकू फूल अक्षदा व्हायचे आहेत आणि त्यांची पंचोपचारी पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला 5 सुगड घ्यायचे आहेत. आता या सुगडला जो कलावाचा धागा आहे तो काही ठिकाणी बांधला जातो. तुमच्याकडे जर तशी पद्धत असेल तर तुम्ही सुगडला तो धागा बांधून घेऊ शकता. आता सुगडला सर्वप्रथम हळदी कुंकू लावायचा आहे. त्या सुगडला तुम्ही हळदी कुंकवाचे 5 नाम देखील ओढून घेऊ शकता किंवा प्रत्येक सुगडवरती स्वस्तिक देखील काढू शकता. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही ही सुगड पूजायची आहे. त्यानंतर एक विड्याचं पान घ्यायचं आहे, त्यावरती थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत.
त्या अक्षतावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आणि त्यानंतर त्यावर सुपारी ठेवायची किंवा तुम्ही त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती देखील ठेवू शकता. त्यावेळी आपल्याला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्या सुपारीला देखील आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, फूल व्हायचं आहे. तसेच तुम्ही विडा देखील ठेवू शकता. या विड्यामध्ये तुम्ही हळकुंड, खोबरं, खारीक, बदाम, अक्रोड असं सगळं साहित्य ठेवू शकता. त्यानंतर 5 फळं देखील तुम्ही तिथे ठेवू शकता. आता यानंतर आपल्याला ही सुगड पूजायची आहे. तर सर्वात प्रथम आपण 5 तांदळाच्या राशी तयार करायच्या आहेत. 5 ठिकाणी आपण तांदूळ ठेवायचा आहे. त्या तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर या तांदळाच्या राशींवरती आपल्याला 5 सुगड ठेवायच्या आहेत. आता यामध्ये आपल्याला काही भाज्या टाकायच्या आहेत. भाज्या टाकण्याच्या अगोदर पहिल्यांदा आपण सुगडला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर सर्वात प्रथम आपण त्या सुगडमध्ये सफेद तीळ टाकायचे आहेत. सफेद तीळ टाकून झाल्यानंतर त्यामध्ये आपण गव्हाच्या ओंब्या टाकायच्या आहेत, ऊस टाकायचा, त्यानंतर गाजर टाकायचं, त्यानंतर बोरं, परत आपण ज्या काही भोगीसाठी भाज्या आणलेल्या असतात, पावट्याची शेंग, त्यानंतर घेवडीची शेंग, हे सर्व प्रकारच्या भाज्या या सुगडमध्ये आपल्याला टाकायच्या आहेत. आता बघा, भरपूर ठिकाणी हरभरा उपलब्ध होत नाही, तर अशा वेळेस काय करायचे, तर सुका हरभरा आपण भिजत घालायचा आणि त्याचा देखील वापर आपण या भाजीमध्ये किंवा सुगड पूजेमध्ये करू शकतो. आता बघा, या सुगड पूजेमध्ये या सुगडमध्ये टाकण्यासाठी प्रत्येक गोष्टच आपल्याला उपलब्ध होईल अशी नाही, पण जेवढ्या गोष्टी आपल्याला उपलब्ध झालेल्या आहेत त्या सर्व या सुगडमध्ये टाकायच्या आहेत. यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. यानंतर प्रत्येक सुगडला आपल्याला फूल अर्पण करायचं आहे. तसेच तेथे आपण थोडेसे तिळगुळ देखील ठेवायचे आहेत. यानंतर आपण नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्यामध्ये कोणताही गोड पदार्थ तुम्ही अर्पण करू शकता. आता ही पूजा झाल्यानंतर आपल्याला काही सेवा करणे देखील तितकेच गरजेचे आहे. तर आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि तो 108 वेळा जप करायचा आहे. हा जप करून झाल्यानंतर तुमची इच्छा, मनोकामना भगवान श्री हरी विष्णूंकडे सांगायची आहे. यामुळे आपली इच्छा, मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होईल अशी मान्यता आहे. आता बघा, तुम्हाला जर मासिक धर्म आला असेल तर इतर स्त्रीकडून तुम्ही ही पूजा करून घेऊ शकता किंवा जर तुमच्या घरी कोणाचं सूतक असेल तर तुम्हाला ही पूजा करता येणार नाही. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सपोर्ट करा. चला तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.